करते का विचार की. नाग नाही मग खात्र आहे. राज आकाडमी मित्रांनो, आणि साप आलेला आहे. तिकडल्या बाजून लक्ष ठेवलंय.
हे नाग आहे, नाग आहे, नाग आहे, नाग आहे, नाग आहे, नाग आहे.
नाव आहे.
मी तेच म्हणलेलं नागच आपलं फडीच
नमस्ते.
नमस्ते सर.
फडीच करायला लागले.
काय करायचं, सिच्युएशन किती वाईट आहे बघा. फुंकार असा सर्वाधिक विषारी नाग आहे,
नाग आहे.
नाग आहे, नाग आहे.
नाग आहे ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते असा.
मला वाटलं राहू दे, काय टेन्शन नाही.
हा
हो सर, सर बघू.
सर हे होईल.
बघा ना, काय म्हटला तास भैया तू कुठे गेला?
अहो बघा इथं आहे, इथं आहे, इथं आहे.
तो कुठे गेला? तो कुठे गेला? दुसरा कुठे त्याला बघ. इकडे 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 बाहेर इकडे की.
हे ना होय की.
काय म्हटलास तू? तो नव्ह, तो नव्ह, दुसरा होता.
मीच बोललेलो धावून किंवा साप असतो मला वाटलेलं दिसलेलं तसं हो.
हा आता सर साप ओळखला पाहिजे का नाही भैया?
आता नाग आहे. ओळखलं पाहिजे.
विषारी नाग आहे हा.
नाग आहे हो.
फन काढला तरच नाग समजणार. गाव कुठलं भैया?
सर
शेलडोनचाच.
सर
चाललाय ते.
आता काय आमच्या अंगावर येतोस का काय बाबा? थांब थांब बाळा, थांब थांब, येतोय. तुला चावण्यासाठी प्रयत्न करतोय. कर रेस्क्यू. चल घे बाय.
ती भरणी कशी घेतली बाबा?
स्टिक लाव बाळा.
तरी लई छान आहे.
मध्ये एकदा तुम्ही बोललेला लक्षात आलं, म्हणत चला.
नाग आहे का काय?
कुचीपर्यंत आलो तुम्ही पण. मी चाललो होतो बेरूरला.
आई शपथ सर, मी नागच आहे म्हणलं सगळ्यात पहिला.
म्हणते
मी नागच आहे म्हणलेलो. मी नागच आहे म्हणलेलो सगळ्यात पहिला. पण यांनी मला कन्फ्युज केलं हो. काय तर खाल्ले बघा.
त्याला हे द्या, भरणी द्या भैया. आणि भैया, विषारी नाग ओळखायला शिकायचं.
त्याला माहिती आहे.
बघितलं.
आणि म्हणताय की 100% नाग नाही. जवळून पहा मुलींनो तो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आणि तो विषारी साप आहे सर्वाधिक. आणि सर, कन्फर्म 100% मुलांना ओळखत नाहीये हा साप. तुमच्या लक्षात आलं? म्हणजे हा साप ओळखणं गरजेचं आहे. ह्या मुलींना ओळखतंय, तुम्हाला ओळखला तो कोणता आहे?
नाही.
हा विषारी आहे की बिनविषारी आहे? चावला तर काय करायचं?
नाही, मी त्यासाठी रिटर्न आलो, म्हटलं
काही आयडिया नाही.
आयडिया नाही काय? चावला की सरळ वर जायची आयडिया. <laughs> तो तर 100% शरडूनवाला गॅरंटीने सर म्हणतोय नाग नाही. <laughs>
अरे तसं वाटलंच पहिलं. पहिल्यांदा काय म्हणलेलं, पुन्हा यांनी confuse केलं. येताना तोंड बारीकच होतं. हा.
भैया, असं नसतंय, त्याची स्किन बघितली की लक्षात येत आहे.
काय अंधार सुद्धा.
असं सळ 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 तरी नशीबदार लावलं, व्यवस्थित सिक्युरिटी घेतली आणि पॅक कर बाळा.
आतच होता काय?
दे भैया.
अहो, ह्यो असलं जे जोरात पळत आलाय.
हा.
आता म्हणलं काय झाले पुढे.
आणि मुलीनो, तो जवळून पहा. असा साप चावला तर माणसाचा मृत्यू होत नाही, पण उपचार घ्यावा लागतोय. कळलं ना? सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अँटी स्नेक म्हणून. विषारी साप किती आहेत? ए पूर्ण अकॅडमीवाले गँग, किती आहेत विषारी साप किती आहेत भारतातले? सर, स्नेक विषयी मुलींना ट्रेनिंग नाही आहे अकॅडमीला.
नाही, बरोबर आहे की ते द्यायला पाहिजे.
गरजेचं आहे का नाही? बघा ना, मुलींना काय कळते, आपल्या भागातल्याच आहेत. श्रद्धा मॅडम, करा पॅक.
काय खाल्लंय काय ते ना?
बेडकी काय नाही, पण तरी आपण हलवून दिलं ना.
म्हणताना ते हल्लं नाही जागेवर.
आणि सर, प्रत्येक अकॅडमीला साप अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे, त्याच्यापासून धोका आहे आणि प्रत्येक मुलांना ट्रेनिंग हे झालंच पाहिजे. एखाद्या स्नेक कॅचरला बोलवून त्याच्याविषयी प्रबोधन गरजेचं आहे.
करूया करूया.
हा धोका कुठं पण होऊ शकतोय. सरळ पुरी म्हणतात काय करायचं माहित नाही, काय करायला खरंच माहित नाही. काय चावला तर मग काय करणार? रशी. हा, वा रे वा. हा हा, बरं सांग तर मामा.
बांधायची आणि रेजल पान.
जाम कापून टाकायचं.
नाही, जिथं लागलंय तिथं
हा, काय करायचं?
तोडायचं.
रगात काढायचं. अरे ठीक आहे, तुझं अभिनंदन मनापासून माझ्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, उद्याच आपल्या देशाचं भविष्य. बघ बाळा, मी सांगतोय ते. श्रद्धा इकडे, ए श्रद्धा इकडे. मुली ते सांगतात ते तो बरोबर, काय अडचण नाही. साप घेऊन ये की मॅडम. आता असं का करायल्यास?
तिथं तिथं उभार मुलींच्या पशी. ह्या मुलीनं 10,000 साप वाचवलेत, कळलं? माझ्यासोबत ती पण तुमच्यासारखीच आहे का? आणि रोज ही साप पकडत्या. कॉलेजची सुट्टी झाली, आत्ता आली माझ्यासोबत, कॉल करत्या, बरोबर? आणि तू बाळा म्हटलीस, कोणताही साप चावल्यानंतर तुझ्या लक्षात आलं काय करायचं? काप कधी मारायचा नाही बेडिंगला. दुसरी गोष्ट, सापामध्ये दोन प्रकारचं विष आहे आणि ते रश्शीनं जे आवळते तसं बांधलं की 100% रसल वायपरसारखा घोणस चावला आणि तू पायाला बांधलीस रश्शी की तुझा पाय तोडायला लागला म्हणून समज, कळलं? कधीही रश्शी बांधायची नाही, जखम स्वच्छ करायची आणि जेवढ्या कमी वेळेत तुला गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जाऊन पोचता येईल अशा ठिकाणी मुलींनो पोचायचं, कळलं? ह्या माळाला फुरशे साप आहेत, विषारी साप आहेत, बरोबर आहे? तुमच्या अकॅडमी माळावरच असत्या आणि तुम्हाला त्याची जरूरत आहे. साप, कोणताही साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटल, कापाकापी करायची नाही, नाही रगात काढून काय साप उतरतोय वे. आणि कोणीही तुला गरजेचं आहे कळ. आणि या सर्वांचं शतश अभिनंदन. त्या शरडोनवाल्याचं मनापासून 100% तो नाग नाही म्हणला आता. आहे का नाही नाग? आहे का नाही नाग?
आत्ता आहे ना.
आहे ना नाग? हा, नाही बघ, धामान चावील, नाग चावील आणि धामान चावलं म्हणशील डॉक्टर पैसे जाऊन वरच. आणि सरांचं पण मनापासून अभिनंदन. सर, दुसरा साप वाचवला, बरोबर ना सर? सर, दुसऱ्या वेळेस साप वाचवला तुम्ही, त्याबद्दल सरांचं अभिनंदन. साप अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे आणि प्रत्येकानं वाचवणं कर्तव्य आहे. मित्रांनो, साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहो, बारीक.